श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त JP फाउंडेशनच्या वतीनं श्री बालाजी मतिमंद आश्रम शाळेत स्वच्छता प्रसाधनांचं वाटप करण्यात आलं.
जाणता राजा शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त JP social फाउंडेशनच्या वतीनं मुमताज नगर कुमठा नाक्याजवळील श्री बालाजी मतिमंद मूकबधीर शाळेत स्वच्छता प्रसाधनांचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी यांनी केलं. प्रास्ताविक फाउंडेशनचे सल्लागार रियाज अत्तार यांनी केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष श्याम कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून युथ प्राईडचे समीर शेख, शहानवाज शेख, वसीम शेख, जमीर सालार, फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल, खजिनदार अनिस शेख, रियाज अत्तार, जिलानी शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान मोहसिन जमादार, सचिन कांबळे, मोहसिन शेख, इसाक शेख यांनी JP social फाउंडेशनच्या कार्याचं कौतुक केलं.